नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याचे एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे सहा आणि लाल कांद्याचे एकूण बारा हजार नऊशे सोळा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा गावरान कांदा एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे सातशे पन्नास रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा चारशे रुपयांपासून सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.